त्यानंतर
टाळ्या वाजवा एकदा मॅडमसाठी. इंदोर मॅडम, वाटत नाही आज आईचा सँड ऑफ आहे म्हणून. आम्हालाच करमायचं नाही असं वाटतंय. सँड ऑफ आईचं आहे, पण असं वाटतंय की आईला करमल की नाही. एवढं बिझी शेड्यूलची सवय आहे आईला. आईंना आम्ही सारखंच, आई तुम्हाला करमणार आहे का, तुम्ही दिवसभर शाळेत असतात, संध्याकाळी आल्यावर पण शाळेचं काम चालू असतं, कळतच नाही आई शाळेत जातात का मुलं शाळेत जातात. मी पहिल्यांदाच एवढं उत्साही शिक्षक पाहिलंय शाळेतला. नृत्य बसवायची आवड म्हणा, शिक्षणाची आवड, शाळेतले सगळे उपक्रम राबवायची पद्धत. आम्ही आईंना म्हटलं नाही कशाला एवढं ताण करून घेताय, शॉर्टकट कधीच शॉर्टकट वापरणार नाही, सगळं काम व्यवस्थित पाहिजे. हँडरायटिंग कुठं पटपट लिहा म्हटलं की नाही नाही चांगलं अक्षर आलं पाहिजे, सगळं व्यवस्थित लिहिणार. आईंची वही पाहिली का लाज वाटते आम्हाला की आम्ही आमच्या वया कशा होत्या शाळेत असताना. आज या मुलांना पाहून असं वाटते आम्हीच त्यांच्यामध्ये जेव्हा बसत होतो आम्हाला असं वाटायचं कधी भाषण उरकणार आहे, आम्ही मागं बसून डुलक्या मारायचो. <laughs> ह्या मुलांकडे पाहून असं वाटतंय की त्यांना असं झालं असेल की कधी उरकताय त्यांची भाषणं, खाऊ वाटपाची सगळेजण वाट पाहत असतील. जास्त वेळ नाही घेत तुमचा. आईंनी आत्तापर्यंत जे काम केलंय ते खरंच खूप छान केलंय. तुम्हा सर्वांकडून तर ते अजूनच ऐकायला मिळतंय मला. माहिती पण आहे आईंनी काय काय केलंय, आई सगळं सांगतात सुद्धा, हे केलंय ते केलंय, बाकीच्यांकडून पण समजतं. जेव्हा पण कुणी मोठी माणसं किंवा जेव्हा आईंबरोबर कुठं बाहेर जातो कुणी भेटले की सगळेजण आईचे गुणगान गातात. आणि ह्या सासूबाई कमी मैत्रीण जास्त आहेत आमच्या. घरामध्ये पण वातावरण एकदम हसरं असतं, कुणी म्हणणार नाही ही सासू आहे आमची, असं वाटतं बहिणी बहिणी निघाल्यात कुठेतरी. ठीक आहे, तुमचा जास्त वेळ नाही घेत, थांबते मी.
शाळेच्या मुख्याध्यापिका इंदोरे मॅडम यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. त्यांनाही भावी वाटचालीसाठी भरपूर भरपूर अशा शुभेच्छा. तसं पाहिलं तर शुभेच्छा देण्याची गरज मला काही वाटत नाही, कारण मॅडमचे तीनही मुलं आणि तीनही सुना आपण आता पाहिलं तर अतिशय संस्कारिक आणि प्रेमळ आहेत. त्यामुळं मॅडमला भावी आयुष्यात काही अडचण येईल असं आम्हाला तरी वाटत नाही. <laughs> त्यामुळे मॅडम तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. ज्या
आमच्या मुख्याध्यापिका मॅडम त्यांचा सेवापूर्ती समारंभ आपण ठेवलेला आहे. ॲक्च्युली त्यांना वेळ आहे, एक महिनाभर अजून वेळ आहे मॅमला. 31 मेला मॅम सेवानिवृत्त होत आहेत. आपण मुलांच्या बाबतीत नेहमी म्हणतो की अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवणी जाती. का आपण असं मोठ्या माणसांच्या बाबतीत म्हणू नये?
मॅम देखील आमच्या इंदोरे मॅम आत्ता त्यांच्या सूचना आणि त्यांचे चिरंजीव यांनी फार सुंदर शब्दात, दिदीने तर अगदी फार सुंदर शब्दात सांगितले की आई नव्हे, ती आमची मैत्रीण आहे. मॅडमचा जर थोडासा आपण लेखाजोखा घेतला, मी पाठच्या सगळ्या, कारण खूप वेळ झालेला आहे, पाठच्या सगळ्या शाळांबाबतीत काही बोलणार नाही, पण आमच्या शाळेबाबत बोलते. बरोबर 1 वर्ष 1 महिना झालेला आहे मॅम इकडे येऊन आणि मॅमनी इतक्या सुंदर पद्धतीने शाळा हँडल केलेली आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वातला पॉझिटिव्ह म्हणजे जो तुम्ही सकारात्मक जो घेण्याचा गुण तुम्हाला घेता येईल तो असा आहे की कोणतंही काम एकदम शिस्तबद्धपणे करणे, चाल ढकल कामामध्ये करायची नाही. मग तो कुठलाही त्यांच्या आरोग्याचा इश्यू असेल तरीही त्यांनी कधीही आपल्या कामामध्ये चाल ढकल केलेली नाही. आम्हा शिक्षकांनी त्यांच्याकडनं घेण्यासारखा गुण आहे की प्रत्येक गोष्ट आम्ही म्हणायचो की कशाला तुम्ही मॅम पाळता, तुमचे पाय दुखतील, बरोबर की नाही, पण नाही, ती वही ती फिरवणे, ते वेळच्या वेळी आजच्या आज, आजचं काम आजच झालं पाहिजे, आज आत्ता ताबडतोब. आणि हा खरंच खूप चांगला गुण आहे. त्याच्यानंतर अजून एक मला भावलेला गुण, मला भावलेला गुण की कोणी त्यांच्यावर रागवू दे, म्हणजे मीच रागवत असेल त्यांच्यावरती, कारण की मी बॅग घेऊन येते ना तर मॅडम म्हणायच्या अपूर्वा हे काम करायचं, पण अगदी असा उसासा टाकत टाकत, आणि मी म्हणायची काय हे, अजून मी घरात पण शाळेत स्टील नाही झाले, दुसरे शिक्षक नाही सापडत का तुम्हाला? मी आले की लगेच म्हणजे मी वाटच बघता का तुम्ही मी येण्याची? पण त्याच्या मागे त्यांचं काय असायचं की आज हे काम पूर्ण झालं पाहिजे, आता हे झालं पाहिजे, आज हे द्यायचंय. स्क्रॅपचं एवढं अवघड काम मॅम कंटिन्युअस तिथं बसून त्या कम्प्युटर ऑपरेटर प्रिया मॅम सोबत बसून त्यांनी, खरं तर खूप अवघड काम आहे. काय होतं की आम्हा शिक्षकांना काय वाटतं माहिती का, काय मॅमचं चाललंय, करतो ना आम्ही, आम्हाला वर्ग पण सांभाळायचा आहे, पण नव्हे, ज्याच्या डोक्यावर जबाबदारी असते, ज्याच्या शिरावर जबाबदारी असते, ती जबाबदारी त्याला कधीही शांत बसू देत नाही. आणि मुळात आपल्या मॅडमचा स्वभाव असा की जबाबदारी जबाबदारीने पूर्ण करायची, जबाबदारी जबाबदारीने पूर्ण करणं म्हणजे काय, तर त्याचं नाव असेल तर ते आहे मंदाकिनी इंदोरे मॅडम. पहा, एकट्याचा प्रवास सोपा नसतो, तो प्रवास एकटीने करताना तो असा तसा नाही केलेला, आपल्या मुलांना फार मायेने शिस्तीने घडवलेला आहे. ते आज मुलांकडे बघितलं ना अभिमान वाटतो, क्षणभर हेवा वाटतो मॅडमचा, मॅडमच्या सुना आणि मुलं बघितले की वाव असं म्हणावं असं वाटतं, खरं सांगते. आणि हे करताना काही त्यांना खूप खूप त्रास झालेला असेल, खूप स्ट्रगल घेतलेला आहे त्यांनी, त्यासाठी खूप स्ट्रगल केलेला आहे, बरोबर. असं नाही की हे सगळं ईज असतं, बघणाऱ्याला खूप सोपं वाटतं, परंतु ते सोपं नसतं. शिवाय दुसरा गोष्ट पहा ना, आत्ताच आपले आदरणीय सरपंच साहेब बोलले की वाटत नाही मॅडम सेवानिवृत्त होतात आणि खरंच नाही वाटत, अरे आम्ही म्हाताऱ्या दिसतोय मॅडमच्या पुढे. आत्ताही मॅडमचा उत्साह बघितला, आजही कोण म्हणेल का मॅडम सेवानिवृत्त होत आहेत.
कुठल्याही परिपाठामध्ये सुंदरसं नाचून गाणं म्हणायचं असू दे, कुठलाही टीचर वर्गावर असताना देखील त्यांच्या आतमधली जी उर्मी की मला हे ह्या मुलांना शिकवायचंय, त्यांनी कधी असा विधिनिषेध पाळला नाही की का बरं मी ह्या वर्गात शिकवू, त्याचा वर्ग शिक्षक तिथे उपलब्ध आहे, तरीही नाही. मॅमला जे आवडलं ते मॅमनी त्या त्या वर्गामध्ये जाऊन घेतलं. प्रत्येक शिक्षकाला वेळोवेळी कधीही, आणि खरं सांगू का, त्यांचा एक स्वभाव होता, त्या कधीच चिडल्या नाहीत. घरी कशा आहेत मला माहीत नाही, पण आम्ही रुसलो तरी त्या नाही रुसल्या कधी. आणि म्हणजे विस्मरण फार सुंदररित्या काल आपल्याला शेटे मॅडम असं म्हणाल्या होत्या, मी करत नाही, तरीही त्या दुसऱ्या दिवशी माझ्याशी येऊन बोलल्या. कधी असं म्हणले नाही, ती काल बोलली नाही, मी आज नाही तिला हे करणार, असं नाही. हा जो जीवनामध्ये यशस्वी होण्याचा पहिला मार्ग असेल तर तो त्यांच्याकडे असणारा संयम. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यातला असणारा पॉझिटिव्ह दुसरा गुण कोणता आहे? अध्यात्माची बैठक. फार म्हणजे खूप कमी लोकांना आध्यात्मिक बैठक असते. आणि मॅम खरं सांगू, तुमच्या चेहऱ्यावरच्या स्मितामागचं कारण, तुमच्या चेहऱ्यावरच्या हास्यामागचं कारण तो परमात्मा आहे की ज्याचं तुम्ही सतत स्मरण करत असता. त्यांच्या कायम बघा भाषेमध्ये रामकृष्ण हरी. आपण कसं म्हणतो good morning, good evening, good afternoon, ma'am म्हणतात रामकृष्ण हरी. पहा, म्हणजे स्वतःबरोबर दुसऱ्याला देखील ती ऊर्जा त्या प्रदान करतात. आणि खरंच सांगते की हे अध्यात्म जीवनाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतं. आणि मॅम शुअर तुम्हाला पांडुरंगाचे, परमेश्वराचे, तुम्ही त्याच्या सेवेमध्ये लीन आहातच. सुंदर मॅम जेव्हा फुगडी खेळायला वारकरी आम्ही इथं घेतली होती पालखी, वाव, लाज वाटावी आम्हाला, अशा मॅम फुगडी खेळल्या अगदी वारकरी पद्धतीची. म्हणजे करावं तितकं कौतुक किंवा जर सांगायचे काही सेवापूर्ती आहे म्हणून नाही, खरंच हे गुण त्यांच्यामध्ये आहे. संस्था चालवताना मागे पुढे होत असतं, पण मॅमनी कधीही ते मागे पुढे केलेले नाही. आदरणीय मॅम, आपल्या शाळेच्या सगळ्या, माझ्या सगळ्या स्टाफच्या वतीने, या ग्रामस्थांच्या वतीने, आदरणीय व्यवस्थापन कमिटी आणि विविध मंडळांचे जे कोणी प्रतिनिधी इथे उपलब्ध आहेत, नसतील, कोणाला येता आलं नसेल, या सर्वांच्या वतीने आमच्याकडनं तुम्हाला खूप साऱ्या आरोग्यदायी शुभेच्छा आणि अशीच तुमची वाटचाल अखंड यशाचा आलेख चढता राहो. सेवानिवृत्ती म्हणजे संपलं नाही, एक नवा अध्याय सुरुवात. आणि मॅम नक्की तो आध्यात्मिक उंचीमध्ये तो अध्याय निर्माण करा. मला त्यांच्याकडे बघून सारखं वाटतं त्या कीर्तन करतील, त्या प्रवचन करतील आणि त्या नक्की करतील, मला पण अगदी खात्री आहे. मॅम, तुमचं संपूर्ण आयुष्य छान जावो अशी मी सर्वांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देते. धन्यवाद.
तुम्हाला हे डबा भरा भरा माझा, मला टाइम झालाय, चावी कुठे? आता तुम्ही निवांत राहायचंय. आणि तिन्ही सुनांना माझी विनंती आहे, तुम्ही मगाशी आई म्हटल्या, हे आई शेवटपर्यंत आईच राहिल्या पाहिजेत. हा शेवटपर्यंत. नाही तर काय होतं, पहिले 2 वर्ष आमच्या आई, दुसरे 2 वर्ष आमच्या सासूबाई, पुढे 2 वर्ष आली की आमची म्हातारी, असं होता कामा नये.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य.